नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या असतात, कारण श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. आणि असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये आपण ज्या काही सेवा, ज्या काही उपाय करत असतो तर त्याचे फळंही आपल्याला नक्कीच मिळत असतात. आणि त्यामुळेच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा भगवान शिवशंकरांच्या करायच्या आहेत. यासोबतच या श्रावण महिन्यामध्ये, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक महिलांनी, सवाष्ण महिलांनी आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या या अवश्य घालाव्या. तर त्याचे काय महत्त्व आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये आपण ज्याही काही सेवा करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला 100% मिळत असते आणि त्यामुळेच आपल्याला या महिन्यामध्ये होतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. भगवान शिवशंकरांच्या सर्वच सेवा आपल्याला या श्रावणामध्ये करायच्या आहेत. तर बघा, रुद्राभिषेक, तर रुद्राभिषेक ही सेवा अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. तर अवश्य ही सेवा ही तुम्ही 40 दिवसांची करा या श्रावणामध्ये. खूप महत्त्वाची सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. तर अगदी मनापासून आणि श्रद्धेने जर तुम्ही कोणतीही सेवा केली तर नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मिळत असते. तर अवश्य तुम्ही ही पण सेवा करा. यासोबतच या श्रावणामध्ये पशुपती व्रतही तुम्ही करा, कारण या महिन्यामध्ये, या श्रावणामध्ये 5 सोमवार आलेले आहे आणि पशुपती व्रत हे पण आपण 5 सोमवार करत असतो. तर या महिन्यामध्ये जर तुम्ही हे व्रत केले तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर पशुपती व्रत हे तुमच्या इच्छापूर्तीसाठी केले जाते. तर तुम्ही या महिन्यामध्ये अवश्य हे व्रत करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फळही मिळेल. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. तर सवाष्ण स्त्रीने संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालाव्या. तर 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर या दिवसापासून प्रत्येक सवाष्ण स्त्रीने आपल्या दोन्ही हातामध्ये एकतरी बांगडी काचेची हिरवी घालावी. तर खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर का घालावी हिरवी बांगडी? तर बघा, बांगडी ही सवाष्ण स्त्रीचं दागिना आहे, सौभाग्याचं लेणं आहे आणि श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये बरेच व्रत वैकल्य केले जाते. हिरवा रिंग हा बुधग्रहाशी संबंधित आहे आणि असं म्हणतात की श्रावणामध्ये हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू आपल्याजवळ ठेवली तर बुधग्रह मजबूत होतो. आपल्या पत्रिकेमध्ये जर बुधग्रहाबद्दल काही दोष असतील तर तेही कमी होण्यास मदत होते. तर श्रावणामध्ये संपूर्ण वातावरण हे हिरवं असतं आणि हिरव्या बांगड्या घातल्याने सकारात्मक वातावरण निर्माण होते. हिरव्या बांगड्या तर ह्या काचेच्या आपल्याला घालायच्या आहे. तर त्याच्या आवाजाने सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि नकारात्मकता ही दूर जाते. म्हणून या श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या घालणे खूप शुभ मानले जाते. आणि हिरव्या बांगड्या घालून शंकरांची पूजा केली तर पूजेचे लाभही होते असे म्हटले जाते. तर यामुळेच भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या बांगड्या घालून तृतीयेला पूजा देखील केली जाते. तसेच गोदाचा जो खडा आहे तर तो सुद्धा हिरवा असतो आणि काच ही वाळूपासून बनवलेली असते आणि त्यातून सकारात्मक लहरी निर्माण होत असतात आणि महिला काचेच्या बांगड्या घालणे शुभ मानले जाते. महिलांनी काचेच्या बांगड्या घालणे खूप शुभ मानले जाते. तर श्रावणामध्ये संपूर्ण महिना हिरवा बांगड्या घाला, तसेच हिरवे कपडेही तुम्ही परिधान करू शकता. तर तुम्ही आतापर्यंत या गोष्टी केल्या नसतील तर तुम्ही या श्रावणामध्ये अवश्य या आपल्या हातामध्ये संपूर्ण श्रावण महिना हिरव्या बांगड्या घालून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि त्यामुळेच आपण ज्या काही उपाय करत असतो तर या महिन्यामध्ये ते नक्कीच आपल्याला त्याचे फळ मिळत असतात. त्यामुळे असे छोटे छोटे उपाय हे आपण करून बघावे. अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत, तर अवश्य तुम्ही हे करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.